मधुकरशेठ पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. बेलपाडा गावचे सुपुत्र, JNPA कंपनीचे कर्मचारी, कामगार नेते मधुकर शेठ नामदेव शेठ पाटील हे JNPA कंपनीतून 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. त्यानिमित्तानं त्यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा व त्या प्रित्यर्थ मधुकर शेठ नामदेव शेठ पाटील यांनी स्वर्गीय स्वखर्चानं बांधलेला बेलपाडा जनसंपर्क कार्यालयाच्या प्रवेशद्वाराचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तसेच JNPA multipurpose hall township इथं मधुकर शेठ पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी पनवेल महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, माजी आमदार बाळाराम पाटील, शेकापचे युवा नेते प्रीतम म्हात्रे यांनी मधुकर शेठ यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. JNPA multipurpose hall इथं झालेल्या सेवापूर्ती सन्मान सोहळा प्रसंगी पोर्ट अँड डाक महासंघाचे राष्ट्रीय महासचिव सुरेश पाटील, केंद्रीय कोषाध्यक्ष सुधीर घरत, केंद्रीय प्रभारी चंद्रकांत अण्णा धुमाळ, JNPA विश्वस्त रवी पाटील, कामगार नेते रवी घरत, माजी प्राचार्य अरुण घाग, संघटक DP Sonawane, Uran panchayat समितीचे माजी सभापती नरेश घरत, रयत सेवक संघाचे नुरा शेख, जासई ग्रामपंचायतचे सरपंच संतोष घरत आदी मान्यवर उपस्थित होते. सेवापूर्ती सन्मान सोहळ्यानिमित्त विविध जिल्ह्यातून आलेल्या मित्रमंडळींनी, कामगार वर्गांनी, मान्यवरांनी मधुकर शेठ पाटील यांना अंगावर शाल घालून, पुष्पगुच्छ देऊन, भेटवस्तू देऊन सत्कार केला. मधुकर शेठ पाटील यांचे सुपुत्र विवेक पाटील व पाटील कुटुंबियांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सुरेश पाटील, सुधीर घरत, रवी पाटील, रवी घरत, अरुण घाग, नुरा शेख आदी मान्यवरांनी मधुकर शेठ यांच्या कार्याचा गौरव करत त्यांनी केलेल्या सुरुवातीपासून त्यापर्यंतच्या संघर्षमय जीवनाचा प्रवास सर्वांना सांगितला. आपापली मते व्यक्त करून त्यांनी पुढील वाटचालीसाठी मधुकर शेठ यांना शुभेच्छा दिल्या. प्रेमळ, हसतमुख, मनमिळाऊ, सर्वांना सोबत घेऊन चालणारे व्यक्तिमत्व असल्यानं विविध कामगार संघटना, संस्था, विविध सामाजिक संस्थेचे, संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोठ्या उत्साहात, आनंदात मधुकर शेठ पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रसिद्ध निवेदक नितेश पंडित यांनी केले. स्नेहभोजनानं कार्यक्रमाची सांगता झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.